तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. सो फायनली मित्रांनो, तो दिवस आलेला आहे ज्याची आपण आतुरतेने वाट पाहत होतो, NTPC green energies. मित्रांनो, येस मित्रांनो, ही जी काही कंपनी आहे त्याचा IPO finally मार्केटमध्ये आलेला आहे. 19 नोव्हेंबर रोजी मित्रांनो काय होणार आहे, ह्या IPOची मित्रांनो बिडिंग चालू होणार आहे आणि तुम्ही सुद्धा ह्या IPOसाठी बिड करू शकता. पण आज आपण चर्चा करणार आहोत मित्रांनो काही ह्याच्या फॅक्टर्सबद्दल. काही निगेटिव्ह फॅक्टर्स आहेत जे ह्या कंपनीचे खूप जास्त समोर आलेले आहेत. त्यामुळे मित्रांनो कंपनी आपल्याला दगा देऊ शकते, एक या ठिकाणी निगेटिव्ह लिस्टिंग गेन्स आपल्याला मिळू शकतात, अशी ह्या ठिकाणी चर्चा मार्केटमध्ये सध्या आहे. बऱ्याचशाच लोकांना वाटत होतं की 100-150% गेन्स आपल्याला मिळू शकतात फक्त काही दिवसांमध्ये. सो मित्रांनो, ह्यामध्ये किती तथ्य ह्या सर्व गोष्टींची आपण काय करू, अनालिसिस करू. सो मित्रांनो बघा, सर्वप्रथम NTPC करते काय ते मी तुम्हाला सांगतो. ही कंपनी मित्रांनो एक रिन्युएबल एनर्जी सेक्टरची कंपनी आहे, म्हणजे विंड एनर्जी असेल, ओके, त्याचबरोबर मित्रांनो सोलर एनर्जी असेल. ह्यांचं काय करते मित्रांनो, ह्यांच्या माध्यमातून कंपनी काय करते, पॉवर जनरेशन करते, ओके, म्हणजे इलेक्ट्रिसिटी जनरेशन करते. आता ही जी काही कंपनी आहे मित्रांनो, जी काय आपली गव्हर्नमेंटची कंपनी आहे NTPC limited, okay, त्याचीच एक सबसिडरी कंपनी आहे. म्हणजे NTPC यांची काय मित्रांनो पॅरेंट कंपनी आहे असं तुम्ही ह्या ठिकाणी म्हणू शकता. आता ह्या स्टॉकमध्ये मित्रांनो किंवा ह्या कंपनीमध्ये IPO जो येणार आहे त्याच्यामध्ये शेअर होल्डर कोटा असण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे कंपनीचे जे मित्रांनो शेअर होल्डर्स आहेत, म्हणजे जर तुम्ही NTPCचे शेअर होल्डर असाल मित्रांनो, म्हणजे इव्हन तुमच्याकडे एक शेअर जरी असेल तरी मॅटर करत नाही, पण जर तुम्ही NTPCचे शेअर होल्डर असाल तर तुम्हाला एक वेगळा कोटा ह्या ठिकाणी दिला जाईल आणि त्या कोट्याच्या माध्यमातून तुम्हाला IPO मिळण्याचे चान्सेस ह्या ठिकाणी वाढू शकतात, अशी ह्या ठिकाणी काय सध्या मार्केटमध्ये न्यूज आहे. पण अद्याप त्याच्याविषयी मित्रांनो काही डिक्लेरेशन ह्या ठिकाणी मिळालेलं नाही आहे. आणि मित्रांनो आणखीन एक गोष्ट आहे, ते म्हणजे डोनाल्ड ट्रम्पनी काय केलं, सत्तेत आल्यानंतर त्यांनी पहिल्या दिवशी अनाऊन्समेंट केली की जे काही ग्रीन एनर्जी प्रोजेक्ट्स आहेत त्यांना ते बिलकुलसुद्धा या ठिकाणी सपोर्ट करणार नाही आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, ह्या प्रोजेक्टशी रिलेटेड काम करणाऱ्या ज्या काही कंपन्या आहेत, जे काही बिझनेसेस आहेत त्यांनासुद्धा डोनाल्ड ट्रम्प काय नाही करणार, ह्या ठिकाणी प्रोत्साहन नाही देणार, सपोर्ट नाही करणार. त्याच्यामुळे आपल्याला मार्केटमध्ये एक मोठा क्रॅश पाहायला मिळालेला आहे आणि जे काही ग्रीन एनर्जीचे अदर स्टॉक्स आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा आपल्याला घसरण पाहायला मिळालेली आहे. सो मित्रांनो, हे दोन निगेटिव्ह फॅक्टर्स या ठिकाणी सध्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि मुख्य म्हणजे मित्रांनो, ह्यांचं जे काही ग्रे मार्केट प्राईस आहे ते सुद्धा या ठिकाणी ढासळताना दिसतंय. आणि सध्या मार्केटची कंडिशन मला तुम्हाला वेगळी सांगण्याची गरज नाही आहे, गेल्या कंटिन्युअस काही दिवसांपासून मार्केट मित्रांनो पडतंय. त्यामुळे जे काही IPO येतात मार्केटमध्ये त्यांचे ग्रे मार्केट प्रीमियम जे आहे ते मित्रांनो खूप जास्त ढासळताना आपल्याला दिसत आहेत. सो आज आपण चर्चा करूया की जो NTPCचा IPO आहे त्याचे फंडामेंटल्स या ठिकाणी आपल्याला काय सांगण्याचा प्रयत्न करतात. सो बघा मित्रांनो, लवकर लवकर गोष्टी ह्या ठिकाणी मी संपवेन, ओके, जास्त तुमचा वेळ घेणार नाही. 19 नोव्हेंबरला मित्रांनो IPOची या ठिकाणी काय होणार आहे, बिडिंग चालू होईल. 22 नोव्हेंबरपर्यंत तुम्ही बिडिंग करू शकता IPOसाठी. लिस्टिंग होणार आहे मित्रांनो 27 नोव्हेंबर रोजी, ओके, म्हणजे 27 नोव्हेंबर रोजी काय होणार, फायनली हा IPO list होणार आहे. आणि मित्रांनो बघू शकता IPOमध्ये जी काही प्राइस बँड असणार आहे ती 108 रुपये असणार आहे प्राइस बँड, ओके, म्हणजे मॅक्सिमम प्राइस बँड जी असते तीच आपण गृहीत धरायची आहे. आणि मित्रांनो 138 शेअरची लॉट साईज असणार आहे, म्हणजे तुमच्याकडे 14,900 रुपये तुमच्या बँक अकाउंटमध्ये असणं गरजेचं आहे एका लॉटला अप्लाय करण्याकरिता. आणि कंपनी टोटल 10,000 कोटी रुपये काय करेल, इन्व्हेस्टर्सकडून ह्या ठिकाणी रेज करणार आहे. आणि कंपनीची लिस्टिंग मित्रांनो कुठे होईल? BSE आणि NSE अशा दोन्हीही एक्सचेंजवरती कंपनीची लिस्टिंग ह्या ठिकाणी होणार आहे. ओके, आणि मुख्य म्हणजे मित्रांनो जे काही एम्प्लॉईज आहेत कंपनीचे त्यांना 5 रुपयांचा डिस्काउंटसुद्धा मिळणार आहे. म्हणजे जर सपोज करा तुम्ही 108 रुपयाला IPO भरताय तर कंपनीचे जे काही मित्रांनो शेअर होल्डर आहेत ते काय करू शकतील, फक्त 103 रुपयेमध्ये ह्या ठिकाणी काय करू शकतील, ह्या ठिकाणी ह्याच्यासाठी बिडिंग करू शकतील. आता जर तुम्ही रिटेलर असाल तर मिनिमम मित्रांनो तुम्ही ह्या ठिकाणी 1 लॉट आणि मॅक्सिमम तुम्ही ह्या ठिकाणी 13 लॉट्स ह्या ठिकाणी काय करू शकणार आहात, बीड करू शकणार आहात. जर तुम्ही HNI आहात म्हणजे 2 लाख ते 10 लाखपर्यंत बीड करता, ओके, तर ह्या ठिकाणी तुम्ही मिनिमम 14 आणि मॅक्सिमम 67 लॉट ह्या ठिकाणी काय करू शकता, बीड करू शकता. आता ही तर झाली बेसिक इन्फॉर्मेशन. आता मित्रांनो ह्याचं जे काही फंडामेंटल्स आहेत ते आपण बघूया. फंडामेंटल्स मित्रांनो थोडंसं वाईट वाटलं, हे सुद्धा एक मोठं कारण आहे की मला असं वाटतं की जे काही ग्रे मार्केट प्राईस प्रीमियम आहे ते आणखीन ढासळू शकतं आणि जी काही ओपनिंग आहे ती ह्या ठिकाणी निगेटिव्ह होऊ शकते. सो मित्रांनो बघू शकता कंपनीचे जे रिझर्व्स आहेत ते 596 करोडचे आहेत आणि त्याच्या अगेन्स्ट कर्ज जर बघितले तर 17,000 कोटींचे आहेत कर्ज. ओके, म्हणजे हा एक सगळ्यात मोठा निगेटिव्ह किंवा मायनस पॉईंट ह्यासाठी ह्या कंपनीसाठी बनलेला आहे. प्रॉफिटेबल आहे कंपनी, त्याबद्दल काही वाद नाही आहे, पण जे प्रॉफिट आहेत मित्रांनो ते अत्यंत क्षुल्लक प्रॉफिट आहेत आणि कंपनीचा रेव्हेन्यू आहे तो रेव्हेन्यूसुद्धा चांगला आहे. कंपनी रेव्हेन्यू ह्या ठिकाणी वाढवण्याचा प्रयत्न करते, पण जो सगळ्यात मोठा निगेटिव्ह फॅक्टर आहे तो आहे कर्जांचा. 17,000 कोटींच्या कर्जांपुढे फक्त 175 कोटींचा प्रॉफिट आणि 596 कोटींची मित्रांनो रिझर्व्ह कंपनीकडे आहे. त्यामुळे थोडंसं फंडामेंटल ह्या ठिकाणी कंपनीचं वीक होताना आपल्याला दिसत आहे. सो आता ग्रे मार्केट प्राईसचा जर मित्रांनो विचार केला तर ग्रे मार्केट प्राईस मला काही वेगळं सांगण्याची गरज नाही. ग्रे मार्केट प्राईस मित्रांनो ह्या ठिकाणी ऑलरेडी खूप जास्त ढासळलेला आहे, 2.31%. ओके, इतकीच मित्रांनो लिस्टिंग गेन आपल्याला लिस्टिंगच्या दिवशी मिळेल असं ह्या ठिकाणी ग्रे मार्केट प्राईस प्रीमियमचं ह्या ठिकाणी म्हणणं आहे. ओके, म्हणजे अशा पद्धतीचे हे रिपोर्ट्स आहेत मित्रांनो. आणि मित्रांनो ह्यामध्ये होऊ शकतं की कदाचित IPOची लिस्टिंग ह्या ठिकाणी निगेटिव्ह होऊ शकते, पण एक गोष्ट आहे मित्रांनो की कंपनीचं जे काही ब्रँड व्हॅल्यू आहे मित्रांनो तो चांगला ब्रँड आहे, त्यामुळे कदाचित गुडविलमुळे सुद्धा काय होऊ शकतं ह्या ठिकाणी काय होऊ शकतं, सबस्क्रिप्शन वाढू शकतं आणि ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्यांना फाटा देत हा IPO चांगली ओपनिंग करू शकतो. सो माझं असं तुम्हाला म्हणणं राहील की पहिल्या दिवशी थोडीशी सबस्क्रिप्शन बघा, मार्केटमध्ये ह्याला काय रिस्पॉन्स मिळतो ते बघा आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही काय करू शकता IPOसाठी ह्या ठिकाणी अप्लाय करू शकता. एक चांगले लिस्टिंगच तुम्हाला ह्या ठिकाणी मिळू शकतील जर सबस्क्रिप्शन चांगली झाली तर. ओके, आणि असं वाटतं की सध्या मार्केटची जी काही कंडिशन आहे मित्रांनो, मार्केट एक सपोर्ट घेत आहे, त्यामुळे येत्या काही दिवसांमध्ये मार्केटमध्ये थोडीशी सुधारणा होऊ शकते, त्यामुळे तो सुद्धा एक ह्यासाठी काय बनेल, पुश फॅक्टर बनेल असं मला सध्या तरी वाटतंय. सो मित्रांनो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.